पोलीस आल्यावर खाली नमस्कार.
हम्म, नमस्कार.
दीदी, हमने छोटा नमस्कार नमस्कार छोटे पोलीस नमस्कार नमस्कार छोटे पोलीस नमस्कार छोटे पोलीस नमस्कार. हाय हाय.
तसं नाही दिसणार.
आता आम्ही आता आता आम्ही जाणार आहे वॉकिंगला.
हं,
चला.
चला. चला फिरायला चाललोय. ए कडाने चला. बाबू इकडे थांब. ए थांब जरा. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. ए कशाला कोणाचे गेट खुली त्यात, बंद कर. श्री स्वामी समर्थ. तसंच होतं का?
चालेल.
तसंच होतं का ते?
हा.
चला मग. श्री स्वामी समर्थ. चाललोय जरा.
आम्ही आता नीट नीट करू.
आता नीट करशील. आता बाहेर आलोय. मुली ए मधून नाही चालायचं.
बाब्या बघ कुठून चाललाय गाडी.
मुलींना घरात बसून बसून कंटाळा आला. थोडस असंच फिरतोय, वॉकिंग करतोय. ए साईडने चला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात. हाय राजू, अनिल भाऊ, लाईक केले, धन्यवाद. बाहेर आलोय. ए शांत बसा. मुलींना घेऊन जरा बाहेर आले. हो हो, नाही काही भिंती नाही असं. अं, म्हणजे रोजच मुलीला ट्युशनला वगैरे घेऊन येतात त्याच रस्त्याला आहे.
आता मी तुला वाडीत वाडीत
काय असं अडचण वगैरे नाही. म्हणजे रोजचा आपला चालण्याचा रस्ताच आहे.
चावलं पटकन मी काय बोलायचं ना माय.
आता भरपूर दिवस झाले मुलींना सुट्ट्या लागल्यात ना, अं, तेव्हा त्यांचं ट्युशन सुद्धा बंद झालं आणि त्यांना जायचं होतं ट्युशन. आई आपण बाहेर जाऊ, बाहेर जाऊ, म्हटलं चला जाऊन येऊ.
हो हो गाड्या गाड्या येत आहे रस्त्यांना त्या, पण जास्त नाही. म्हणजे असं घर आहे ना छोटे छोटे बघा, जास्त नाही गाड्या, एखादी एखादी गाडी आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडला एरिया मस्त आहे, म्हणजे असं प्रत्येकाच्या झाडा घरासमोर बघा असे सुपाऱ्यांचे, नारळाचे झाडच असतात. खूप असे अ मस्त मस्त झाडं असतात. कमळाचे झाड आहे इथे. पूर्ण हे कमळाचे झाडे टपामध्ये लावलेले मस्त वाटतात ते. हो हो.
काय दाखवू काय दाखवलं?
अ, काहीच नाही. प्रत्येकाच्या घरासमोर असे फुलं वगैरे, फुलांचे झाडं मस्त वाटतात. मग सुपारींचे झाडं आणि नारळाचे झाडे पहिल्यांदा लावतात, मग घरं बांधतात तिकडे. आपल्याकडे पहिले कट करतात, नंतर घरं बांधतात. अ, छान वाटतं असं. अ, प्रत्येकाच्या घरासमोर असं काही ना काही असं लावलेलंच असतं. हे साईडनी चल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक कस्टमरचं नाईट होती तर ती पण घेऊन आले. म्हटलं तिची पण घेऊ आणि आपली फेरी पण होईल. श्री स्वामी समर्थ. तुम्ही
बाबाची गाडी बाबा पण आहे.
मी नंबर देतो तुम. ओके ओके, ठीक आहे. आम्ही पंधरा तारखेला पनवेल येणार, म्हणजे तलोजा माहीत असेल तुम्हाला. आवाज दे एक मिनिट.
तू पटकन खोल आता.
क्या हो गया?
तू खोल.
तू माग हो ग.
मी मागच आहे ना.
नमस्कार. थांब, तिकडनं जाते, गेट भरपूर जाम है. क्या हो गया?
दे दो, ठीक. तो बाद में आता है उधर. कितना?
हाँ, क्या हो गया? क्या हो
कुछ नहीं, कुछ नहीं. कितना हो गया इसका?
गया? Two fifty.
मैं आता है.
हाँ, ओके ओके ओके. चल
हम्म.
बाय कर तिला, ते दिलं, बाय कर.
हा चल चल चल, काही नाही, चल.
काय?
अं, ए हे कर, चप्पल घाल, चल चल, पुन्हा जाऊन येऊ तसंच. पुढे जायचं ना, खरं जायचं रिटर्न.
पुढं
श्री स्वामी समर्थ. हाय हाय म्हणतात. अं, भरपूर कमेंट्स वर गेल्या, मी बघितले नाही.
लय मस्त
नमस्कार ताई. अं, ठीक आहे. अं,
चला
कुठं आंटीकडे जायचं?
हा.
बरं चला.
आई आंटीला म्हणायचं
कल्याण नमस्कार ताई. संदीप दादा म्हणते नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
आपण बाबाचं मास्क काढीच घेऊन नाही आलो.
जाऊ दे, नंतर येऊ ना, पेढे द्यायला येऊ मग दाखवू. आता मुलींना जायचंय म्हणजे ट्युशन आंटीच्या इथे, ट्युशन आणि ज्या ट्युशन देत आहे ना त्यांच्या इथे जायचंय म्हणतात. चालले मी त्यांना घेऊन. हो ताई, तलोजा माहीत आहे. हो, तिथेच असं तलोजा, एम I D C Taloja, तिथेच मोठे बाहेर राहतात आमचे.
तुम्ही तुम्ही लाईटच नाही लावली.
चलो ताई. हो हो, को कोर्ट चलो. चालतंय. तर मग आता अंधार झाले इकडे, लाईट टी म्हणजे आहे पण जास्त नाही. मुली चालल्या पुढं पुढं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्या आंटीला हाय कर की, त्या आंटी बघते.
चाहिए बिल्ली?
नहीं चाहिए, <laughs> एक है हमारे पास. हाँ है. मांजर पाहिजे का विचारते ती आंटी. म्हटलं नको, आहे आमच्या जवळ एक.
कुत्ता आहे, कुत्ता आहे ते.
हम्म.
हात हात कुत्ता वाले.
श्री स्वामी समर्थ. नवीन असं संदीप दादा नमस्कार. आपले अनिल भाऊ म्हणतात संदीप दादाला नमस्कार. हा हा कमेंट्स वर गेले, कळलंच नाही.
चाललेलंच आहे तसं आपण पण दिसलं तर. मला ते लाईट लावू.
हां, राजूभाऊ म्हणते हाय. मी कमेंट्स म्हणजे मला दिसलंच नाही कमेंट्स भरपूर. आता मी हे केलं, दिसतंय. राजूभाऊ म्हणते लाईक केलं, धन्यवाद राजू. राजूभाऊला अनिल भाऊ नमस्कार घालताय. अनिल नमस्कार अनिल दादा. राजू भाऊ म्हणते अनिल भाऊंना नमस्कार. बाई ताई काळजी घ्या. हो हो अनिल भाऊ, चालतंय. आणि हो सपोर्ट असतो. हो हो सगळ्यांना सपोर्ट असतो अनु अनिल भाऊंचा. आणि अनिल भाऊंचा सपोर्ट असल्या त्यामुळेच आम्ही लाईव्ह घ्यायला काही वाटत नाही. असं एकट्यानं म्हणजे लेडीज एकटी असल्यावर काय वाटत नाही लाईव्ह घ्यायला. आणि अनिल भाऊ खरंच धन्यवाद तुमचे, लाईव्हला येतात त्याबद्दल. राजीव दादा नमस्कार म्हण म्हणतात अनिल भाऊ. हां कोण हो हो बरोबर आहे. आलो आम्ही आंटीजवळ. आता मुलींचे थोडीशी लँग्वेज ऐका तुम्ही. आंटी संघ कोणत्या म्हणजे आंटी संघ कोणत्या भाषेत बोलतात. नक्की आलो आलो जवळजवळ आलो आम्ही. राजू भाऊ तुम्ही इकडली लँग्वेज ऐका, इकडली भाषा मुली बोलतात ती. राजू दादा बघा जरा यांच्याकडे. हो जाऊ दे. मी मला मग पहिली गोष्ट म्हणजे मला कमेंट्स दिसल्याच नाही आणि नंतर मला म्हणजे मी हे केलं तर मग मला सर्वांच्या कमेंट्स दिसायला लागल्या. तुमच्या पण दिसत नव्हत्या. मी आता मी त्यांना हे केलं. चालते. हो तेच करणारे चांगले कोण नाही. मी बॉ ब्लॅक हे केलं त्यांना. काही त्याच्यात आम्ही जात आहे आता. थांबा अनिल भाऊ, नका जाऊ, आलोय आम्ही.
क्या हो गया?
कुछ नहीं, ऐसा ही घूमने के लिए आने का था आपके पास. <laughs> हाँ या बोला आंटी संग. सांग का आंटीला पास झाले म्हणून सांग की.
ये ना ए प्लस.
A plus.
माते ए प्लस फुल्लो total full A plus ನಿನ್ನೆ ಅಪ್ಪ.
मुली बोलताय त्यांच्या ट्युशन आंटी लाईट नहीं लगाया बाहर का आंटी?
सिक्स का? ना लाइट पाड़ मैं वो हम लोग का है ना उधर लाइट पाड़ उधर उधर उधर
<laughs> लगाया लगा. मी जातो.
उधर तो पाड़.
थांबा थांबा, लाईक केले जागे. बोला की कशासाठी आल्या? आने का नहीं था, वॉकिंग करने के लिए आया था ऐसा ही.
हाँ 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 हाँ
अ, तो आंटी को मिल के जाने का.
हाँ.
<laughs> होय बोला आता आंटी संग. आंटीला विचारा स्वयंपाक झाला का?
तुम लोग गांव में कभी जाने का?
पंद्रह तारीख.
पंद्रह तारीख को ये महीने नेक्स्ट नेक्स्ट महीने ये महीने में
ओ आ हाँ ये ये मही- इस हाँ ये महीने में.
हाँ, सब में एक ए प्लस मिला उसको.
हाँ हाँ हाँ, सब में ए प्लस मिला, पास हो गया. <laughs> अभी मैं अभी नहीं आने का था, उसका भी रिजल्ट लगने के बाद अ, दोनों का सोच हाँ, बाद में.
साथ में ये अभी फर्स्ट स्टैंडर्ड में. अभी फर्स्ट स्टैंडर्ड में.
हाँ, फर्स्ट स्टैंडर्ड में.
वो लोग का फीस कितना है उधर?
किसका?
वो लोग को स्कूल का फीस कितना?
स्कूल का फीस?
ट्वेंटी ट्वेल्व थाउजेंड है.
हाँ, ट्वेल्व नहीं, फोर्टीन.
फोर्टीन बुक के साथ.
हाँ. नहीं, खाली फीस वो भरने का उतना.
फोर्टीन थाउजेंड.
हाँ, फोर्टीन थाउजेंड भरने का.
हाँ.
बाद में बुक्स का अलग, यूनिफॉर्म का अलग, वो अलग, पूरा अलग अलग.
सोलह सोलह हजार मांगते हैं एक
वो सोलह हजार नहीं, वो पूरा तक ट्वेंटी तक जाता है.
एक एक
हाँ, एक को ट्वेंटी, दोनों को चालीस हजार पूरा जाता है.
चालीस चालीस हजार मांगते हैं.
हाँ, अभी उसका उसका भी अ, ये किया, बुक्स का भी.
हाँ.
इसका आठ सौ, इसका छः सौ.
छः सौ.
हाँ, आठ सौ.
उसका कितना? आठ सौ हो गए छोटे वाले को.
हाँ, उसको आठ सौ. फर्स्ट स्टैंडर्ड का, हाँ.
रीडिंग बुक नहीं क्या नहीं दी थी ओद मल्पा.
और वो दूसरा बुक्स हमने लेने का वो अलग, वो अलग.
हाँ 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 हाँ. क्या है इतना छोटा बच्चे लोग का यूनिफॉर्म यूनिफॉर्म है यूनिफॉर्म हाँ दोनों
हाँ, वही ना. यूनिफॉर्म है, अभी इस बार नहीं लेगा, दोनों को भी नहीं ले लेगा. डबल डबल यूनिफॉर्म है, खाली क्रैक ड्रेस लेना पड़ेगा ना इसको. इसको एक ड्रेस लेना पड़ेगा. वो पैसा भर डाला है. अभी गाँव जाने के बाद आने का, उनका एडमिशन फी मालूम नहीं, एक बार अ, ये करने का एडमिशन फी का ये किया अ, एक अ,
फिलअप किया एप्लीकेशन.
हाँ, एडमिशन के लिए एक पेज दिया, वो भर के देने का.
हाँ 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 हाँ.
अप्रैल में बोला है. अभी दे को, उनका मैसेज आएगा तभी देने का. ऐसा ही आया था. <laughs>
अंदर नहीं आता है.
नहीं नहीं, जाते हैं, अंधेरा हो गया ना.
बाय बाय
बाय.
लगे तांदे
आता है स्वीट लेके बाद में.
काय काय करे ए वो उधर बैठते हैं.
<laughs> फिर हाँ हाँ हाँ, ठीक है ठीक है, हाँ, ओके ओके.
वो इधर बैठते हैं, नहीं छोड़ते मैं. ಓ ದಾದ ಅಂತ ಇಲ್ಲಡು ಇಲ್ಲ ದಾದ ಅಂತ
थांबतेस ना? बाय.
ಜೋಕಲಿಗ ಬಂದು ಅವ ಅಮ್ಮ ಸೀರೆದ ಕಟ್ಟಿದೆ.
ಏ ಜೋಕು ಸಿರ್ದ
ಕಟ್ಟಿದೆ.
ಹಾಂ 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 ಮುಕುಲು ರೇವನಕ್ಕೆ ಬರ್ತೀರ ಪೋತು ಜನ ರೇವನ ಪೋತು ಜನ ಇಲ್ಲ ಒಂದು ಜನ ಇತ್ತು ಬೋರಾಪುಜ ಇಲ್ಲಡೆ ಇಲ್ಲಡೆ ಬೋರಾಪುಜ.
ಪೋತೆ ವಂಚಿತದೆ. ಹಾ. ಆ ಜೋಕಲಿಗೆ ಬಂದ್ಕೊಳ್ಳೆ.
डेली जाते हैं वॉकिंग?
नहीं नहीं, आज ही आया वॉकिंग के लिए, नहीं तो उधर ही गार्डन में घुमा के लेके आते हैं उनको.
हाँ घूमते हाँ
आज गार्डन में नहीं जाने का था, आज रास्ते पे जाने का था.
हाँ, वो लोग उधर है रेवा लोग और वो लोग अब गांव में साथ में जाता है ना?
हाँ हाँ. अ, हमारा फर्स्ट टिकट है, उनका बाद में, उनका ट्वेंटी थ्री का टिकट है.
साथ में नहीं जाता है?
नहीं.
हाँ हाँ तुम लोग पंद्रह, हाँ, वो लोग ट्वेंटी टू आने का
हाँ हाँ, हमारा पंद्रह. हाँ, आने का साथ में आने आएगा हम.
साथ में. आपका हस्बैंड को छुट्टी मिलता है?
ट्वेंटी फाइव दिन है छुट्टी खाली.
वो लोग नहीं छुट्टी नहीं करते हैं इसलिए वो नहीं तो.
हाँ हाँ, वही अ, हाँ, उनका रहता है
आई
हाँ
मंथली एक संडे, मंथली चार छुट्टी रहता है उनका.
हाँ
और अ, साल का और ट्वेंटी फाइव छुट्टी रहता है.
हाँ ठीक है.
हाँ, जाते है, बाय.
हाँ
<laughs> Bye bye.
आई.
हाँ?
रेवा कहाँ है?
रेवा नहीं आया. हम
ಪಾತೆರ್ಲೆ ಪಾತೆರ
तुल ಬರ್ಪುಣ तुल ಬರ್ಪುಣ
बोल ना त्यांच्या संग.
ಆ ಆನ ಆತ ಬರು ತುಳು ಬರ್ತೀವಿ.
ಅಲ್ಲೇ ಎಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ.
ಆ ಅಲ್ಲ ಬರ್ತಿರಲ್ಲ.
बोल ना.
ಲೋಕಂತ ದಾರ ಕಂತೀರ ತಿಂದ್ರ ಅಂತೀರಾ?
अनिल दादा
ದಾರ ಕಂತೀರ.
थांबा, लाईक केले, अ, अम, धन्यवाद लाईक केल्याबद्दल
और कुछ नहीं लाया.
ಬದ್ನಿಕಾಯಿ ಗುಮ್ಮನಕಾಯಿ ಇದೆ.
अनिल दादा. अनिल दादा नमस्कार घालतायस.
ಅಟ್ರ ಸಾಲ್ತಾರೆ.
मुली बोलताय
खतरा
ಅಟ್ರ ಸಾಲ್ತಾರೆ.
फिरायला चाललो. हो, चालतंय चालतंय.
ಪುರ ನಿನ್ನ ಅಂತೀರ.
हाँ, उधर भूत भूत है.
ಸರ್ಕಸ್ ಬಾರ ಸರ್ಕಸ್.
अ?
उधर भूत था
ಸರ್ಕಸ್ ಕಂತಾರೆ
किधर
खतरा सारा में.
ಸರ್ಕಸ್.
किधर?
इधर उधर नीचे.
भूत था बोलेगा तो.
भूत बोलता पीछे ये.
हाँ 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 हाँ, भूता भूता, हाँ, मालूम चला मालूम चला.
इधर का भूता.
हाँ हाँ, मालूम चला.
जाइंट जाइंट ये.
हाँ, देख देख आयो.
अरे उधर तक लोब अंकल का घर तक. आओ आओ.
नहीं, वॉकिंग करने के लिए आए ना. <laughs> वॉकिंग वो अंकल दिन भर लेके घूमता है, अभी वॉकिंग करने के लिए.
ಬಾಯ್ ಬಾಯ್.
आई.
हाँ, बाय बाय बाय.
आई, ते कुठं भूत आहे तिथं?
आता मला काय माहिती कुठं म्हणतात तुम्हाला.
ते हा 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 म्हणते. भूत म्हणजे फिश.
चाललो. अगं ते इकडला तो कार्यक्रम भूताचा तो विचारित होते, मग मला माहिती आहे ना म्हटलं. अशा अं, होते ताई.
आई, ते ट्वेंटी टू ला जाम.
अं, कन्नड कन्नडा लँग्वेज आहे इकडला, कन्नडा लँग्वेज होती ती.
आई आई आई
मुली बोलत होत्या त्या. अं, तेव्हा मी कोणाचे कॉमेंट्स वाचल्या नाही, सॉरी.
आई आई काय ते
हां. हं. कण
दीदीन ते ट्वेंटी टू ला जाम.
अंधार झालाय आता, आम्ही चाललोय अं, घरी रिटर्न. जे मुली येतात तिकडं ट्युशनला, आम्ही चालत चालत आलो बघा. दहा मिनटं लागलेली आम्हाला चालत यायला. म्हणजे अं, त्या ट्युशनला येतात तर चालतच येतात, म्हणजे गाडीत वगैरे नाही आणत त्यांना, रिक्षात वगैरे. ए चल, धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता नाही दिसत काहीच. हम्म, बघ नारळ बघ किती लागले त्याला.
नारळ पग बोंडा बोंडा बंडा.
बोंडा, इकडे नारळाला बोंडा म्हटल्या जातात. चला मग बाय सर्वांना.
बाय.
Bye bye.